जी. ए. कुलकर्णी यांची एक छोटीशी कथा आज आपण ऐकणार आहोत. कथेचं शीर्षक आहे स्मृती. ऐकूया. आपल्या दरिद्री एकाकी आयुष्याचं वस्त्र पांघरून तो संध्याकाळी आपल्या पायरीवर बसून असे. त्याच्या डोळ्यात कोणत्याच आशांची प्रतिबिंब नव्हती. सूर्यास्ताचं लाल भडक वस्त्र कोणीतरी बाजूला सारल्याप्रमाणे आभाळ काळवंडत असे. संधीप्रकाशाच्या नीरवतेत गवताचं पातं न पातं मूक होत असे. त्या घराच्या बाजूला वठलेलं एक झाड होतं. त्याच्या पर्णहीन फांद्यांभोवती अंधार चिकटून गोठत असे. पण त्याला या विशाल पावलांच्या खुणांची जाणीव नसे. आठवणीचे फासे खुळखुळून तो रुंद मखमली आकाशावर टाकत असे. पण दान काय पडेल याकडे त्याचं लक्ष नसे, कारण आत्तापर्यंतच्या त्याच्या आयुष्याने त्याला काहीही दिलं नव्हतं. नंतर अंधार दाटला की बरोबर त्या वटल्या झाडावर दिव्य आकाश पुष्प उमलल्याप्रमाणे ती चांदणी उगवत असे. तिचं प्रतिबिंब आता विषण्ण वाटणाऱ्या तलावाच्या पाण्यात चांदीच्या कट्ट्यारीप्रमाणे उभं दिसे. तासन तास तो तिच्याकडे पाहत असे. आपल्या आयुष्यातील साऱ्या दिवसांचे धागे तो तिच्यापर्यंत नेऊन गोफ विणे. ती उगवली की त्याचं मन लाजरीप्रमाणे खुलत असे. काळ भीषण दुःखावर तिच्यामुळे मोरपिसांची कळा येत असे आणि स्मृतीत खूण ठेवून गेलेल्या एखाद्या सुखी क्षणाला मंद गंध येत असे. तिच्याकडे पाहता पाहता समोरून सरकत असलेल्या क्षणांना नुपुरांचं संगीत मिळे. एकदा तो आपल्या अत्यानंदाच्या भरात म्हणाला, अगदी हलकेच. त्या शब्दामुळे पायरीजवळचं गवत हललं नाही. त्या नीरवतेत आवाजाचा ओरखडा उठला नाही. तो म्हणाला, दिव्य तेजा, तू खाली ये आणि माझ्या आयुष्यात, माझ्या घरात एक तेजस्वी पाऊल उमटव. शब्द फुलले, विरून गेले. तो सारं वातावरण ताणल्यासारखं झालं. गवताची पाती उत्कंठेने ताटली आणि ते वठलेलं झाडही एकदम लाखो हिरव्या पानांनी बहरणार असं त्याला वाटलं. त्याने समोर पाहिलं. मंद प्रकाशाचं वस्त्र घेतलेली एक स्त्री त्याच्यासमोर उभी होती. तिच्या भाराने पायाखालील गवताचं पातं वाकलं नाही. तिच्या स्मिताच्या रातराणी सुगंधाने रात्रीच्या डोळ्यातील अंधार सुरम्यासारखा झाला.
त्या झाडात जीवनरस हिरव्या विजेप्रमाणे शेवटच्या फांदीपर्यंत चढला. त्या विरक्त फांद्यांवर पालवीचे रोमांच उठले. मी आले, ती म्हणाली. तू तू आली आहेस? तो भांबावून म्हणाला. तू तू कोण? मी ती चांदणी, ती म्हणाली. तू मला बोलवलं होतंस ना, म्हणून मी आले. या शब्दांची मी शतकानुशतके वाट पाहत होते. खाली पसरलेल्या पृथ्वीच्या विस्ताराकडे मी दररोज अपेक्षेने पाहत असे. मानवाच्या अनेक लाटा काळावर येऊन नाहीशा झाल्या. अनेकांनी माझं पूजन केलं, माझ्यावर नजर रोखून आपलं जीवन फुलवलं. पण मी खाली यावं असं कुणीसुद्धा म्हणालं नाही. आणि तसा शब्द आल्याखेरीज माझी त्या तेजस्वी, अमर पण भावनाहीन जगातून सुटका नाही. त्या माझ्या जगाला मी कंटाळून गेले. अमर्याद विस्तार, अनंत अभंग अशी भीषण शांतता. प्रत्येक तेजोवलयाचं विश्व निराळं. अमरतेत उत्कटता नाही. सुख फुलाप्रमाणे उमलावं, नाहीसं व्हावं. क्षणभंगुरतेच्या जाणीवेने जीवनाला धार यावी. अंत अनिवार्य आहे म्हणून त्याविषयी आसक्ती उदंड वाढावी. आज तुझ्या शब्दांनी माझी सुटका केली. आता सुखदुःखाच्या धाग्यांनी माझं आयुष्य विणलं जाईल. दुःखाच्या स्पर्शाने डोळे भरतील, हर्षाच्या फुंकरीने अंग कंपित होईल. बोल, तुझ्या घरात मी कुठे राहू? त्याने निराशेने आत पाहिलं. सर्वत्र दारिद्र्याची पावलं उमटली होती. हजारो आंधळ्या डोळ्यांचं श्वापद अस्ताव्यस्त पसरल्याप्रमाणे त्याचं भग्न आयुष्य घरात पसरलं होतं. आणि प्रकाशाच्या पायांची, रातराणी गंध असलेल्या हसऱ्या ओठांची ही देवता तिथे राहणार? त्याच्या मनावरील सारं मालिन्य पुसलं. ते तलवारीप्रमाणे कठोर झालं आणि ती धार त्याच्या डोळ्यात दिसली. ती माझी चूक होती. स्वार्थाने मी तुला बोलवलं. माझ्या आयुष्यात तुला जागा नाही आहे, तो म्हणाला. परंतु मनाला खोल जखम झाल्याप्रमाणे त्या शब्दांवर रक्त होतं. जागा नाही?
जागा नाही, ती एकदम क्रुद्ध होऊन म्हणाली. तिच्या प्रकाशाच्या वस्त्रावर लाल निळे रंग चमकू लागले. अरे, मग फुकाचे शब्द उच्चारून माझा घात का केलास? असा शब्द आला तर माझी सुटका होती, पण शब्द उगाच गेला तर ती तेजस्वी अमरता माझ्या नशिबी कायमची आली. आता इथे पृथ्वीवरून तू माझा नाश केलास, तू तू माझा नाश केलास. तो खाली मान घालून बसला. तिच्या दाहक शब्दांनी त्याच्या मनावर डाग पडले. मला इथली संपत्ती नको होती, ती म्हणाली. माझ्या प्रासादाच्या एका कोपऱ्यात पृथ्वी, सागर यातील सगळ्या रत्नांपेक्षा जास्त रत्न आहेत. मला इथलं वैभव नको. माझ्या प्रासादात चंद्रसूर्यांपेक्षा जास्त तेजस्वी झुमरं आहेत. तू एकटाच असता ज्या आर्त व्याकुळ शब्दांची वस्त्र स्वतःभोवती घेतोस त्यातील एक कोपरा, बस फक्त एक कोपरा मला हवा होता. समुद्रावरील लाटेप्रमाणे मी तुझ्या आयुष्यात राहिले असते. चांदण्यातल्या छायेप्रमाणे मी तुझ्याजवळ जीवन काढलं असतं. पण पण माझ्या आयुष्यात तुला स्थान नाही आहे, खालच्या मानेने तो पुन्हा म्हणाला. हे उडालेले शब्द पुन्हा परत मिळवण्यासाठी त्याचं सारं भग्न आयुष्य आवेगाने त्याच्या मागे निघालं, पण कठोरपणे त्याने त्याला मागे ओढलं. ठीक आहे, तर मग माझा शाप ऐक. हा तुझ्या भोवतीचा क्षुद्र अंधार तुझ्या नशिबी कायम राहील आणि माझी स्मृती तुला दर क्षणाला छळेल. ती नाहीशी झाली. गवताची पाती निपचित झाली आणि झाडाचे रोमांच जागच्या जागी गोठून निष्प्राण झाले. त्याचं घरही ओसाड झालं. थोड्या दिवसात भोवती रानवेली वाढल्या. एकीने चाचपडत भिंतीत प्रवेश मिळवला. हळूहळू घराच्या जागी उद्ध्वस्त दगडांची रास झाली. त्याच्या फटीत तो कोळी होऊन राहिलाय. क्षणाक्षणाला तिच्या आठवणीने त्याचं हृदय जळतं. ती उगवली की तो दगडांमधून, त्या वटलेल्या झाडाच्या सांगाड्यांमधून तिच्याकडे पाहतो. त्या दृश्याने विव्हल होऊन स्वतःमधून निघालेल्या दुःखाचा आणखीन एक धागा गोल फिरून तो आपल्या आयुष्याला जोडतो आणि त्या आयुष्यात दवबिंदू धरून त्यात पडणाऱ्या तिच्या अनेक प्रतिबिंबांमधून तिची आकृती निर्माण करण्याचा हताश प्रयत्न करत राहतो.